नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, नात्यांची प्रीती या मराठी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. जुळल्या रेशीमगाठी भाग 64.
बाहेर जेवणाच्या पंक्ती बसल्या होत्या. तो आला तसं आईंनी त्याचंही पान घेतलं. राहुल त्याच्या शेजारी येऊन बसला. आईंनी दोघांनाही जेवायला वाढलं. देवने जेवायला सुरुवात केली. त्याने पुलावचा घास तोंडात घातला तसं त्याच्या चेहऱ्यावर समाधान पसरलं. Thanks आई, आज किती वर्षांनी तुझ्या हातचा गरमागरम जेवण खातोय. मनाला खूप समाधान वाटतंय, देव मनातल्या मनात म्हणाला. आई लांबूनच त्याचे एक्सप्रेशन न्याहाळत होत्या. त्याच्या चेहऱ्यावरचं समाधान पाहून त्यांना आनंद झाला. आई, रियाने हाक मारली. रिया, तू बोललीस ते खरं आहे. हा आपला देवच आहे, आई म्हणाल्या. माहिती आहे आई, तुमची खात्री पटली ना? रियाने विचारलं. होय, पुलाव खाताना त्याच्या चेहऱ्यावरचा आनंद आणि समाधान पाहून माझी खात्री झाली की हाच आपला देव आहे, आई म्हणाल्या. बरं मग आता डोळ्यात पाणी आणू नका. उलट कंबर कसून तयार राहा. आपल्याला पुन्हा एकदा देवांश आणि गीतिकाला एकत्र आणायचंय, रिया म्हणाली. बरोबर आहे तुझं, आई म्हणाल्या. देवांश आणि राहुलला एकत्र पाहून आईंना समाधान वाटलं. दोघे एकमेकांसोबत बोलत जेवत होते. जेवण वगैरे आवरून सगळेजण झोपायला निघून गेले. देव त्याच्या रूममध्ये निघून आला. परवा सकाळी त्याला मुंबईला निघायचं होतं. खरं तर या सगळ्यांना सोडून जाणं त्याच्या जीवावर आलं होतं, पण त्याच्याकडे पर्याय नव्हता. तो गॅलरीत उभा राहून बाहेर पाहत होता. इतक्यात त्याच्या कानावर गीतिकाचा आवाज पडला. हॅलो मुनीर, इतनी जल्दी? मैंने मैम को बताया था कि मैं 4-5 दिन रुकूंगी. ओह, ये प्रॉब्लम है. ठीक है, हाँ आती हूँ. बोलून झालं तसं गीतिकाने कॉल कट केला. काय गं गीतिका, काय झालं? तिचा काळजीत पडलेला चेहरा पाहून आईंनी विचारलं. काही नाही आई, मला परवा सकाळी मुंबईला जायला निघावं लागणार आहे. अर्जंट काम आले, गीतिका माहिती पुरवत म्हणाली. काही हरकत नाही, तू निघालीस तरी चालेल. इकडचं आम्ही पाहून घेऊ, आई म्हणाल्या. सॉरी आई, गीतिका बोलली. आईला कुणी सॉरी बोलतं का? किती वेळा सांगायचं तुला? आई गीतिकाला ओरडत म्हणाल्या. बरं, नाही म्हणणार, गीतिका म्हणाली. बरं, उद्या छानपैकी तयार हो. विनाकारण मनाला त्रास करून घेऊ नको, आई म्हणाल्या. हो आई, गीतिका बोलली. बरं चल झोपून घेऊ, आई म्हणाल्या. दोघी झोपण्यासाठी म्हणून आत निघून आल्या. आईचं आणि गीतिकाचं बोलणं ऐकून देवांशच्या चेहऱ्यावर हसू पसरलं. ओ गीत, यावेळेस आपण सोबत मुंबईला जाणार आहोत. फक्त तू आणि मी, देव स्वतःशीच म्हणाला. उठायचं असल्याने तो आत झोपायला निघून गेला.
दुसऱ्या दिवशी सकाळी उठून सगळेजण आवरायला लागले. घरात सनईचे सूर घुमू लागले. सगळ्यांच्या चेहऱ्यावर आनंद पसरला होता. लगबग चालू होती. देवही त्यांना मदत करत होता. 10च्या सुमारास सगळेजण हॉलवर जायला निघाले. देवने रेणूच्या एंट्रीपासून ते गाडीत बसेपर्यंत सुंदर व्हिडिओ बनवला होता. त्याच्या मदतीसाठी म्हणून राहुलने एक फोटोग्राफर बोलवला होता, जेणेकरून देववर एकट्यावर लोड येणार नाही. रेणूने ब्लू कलरची साडी नेसली होती. हातात हिरव्या बांगड्या, चेहऱ्यावर तेज. ती खूप सुंदर दिसत होती. रियानेही मोरपिसी कलरची साडी नेसली होती.
गीतिकाने फुल स्लीव्हची डिझायनर साडी नेसली होती. रेणूला घेऊन गाडी हॉलकडे यायला रवाना झाली. गाडी फुलांनी सजवली होती. राहुल गाडी चालवत होता. देव त्याच्या शेजारी बसून होता. रिया आणि गीतिका रेणूला घेऊन मागे बसल्या होत्या. हॉल आला तसं राहुलने गाडी थांबवली. सगळेजण खाली उतरले. देवने रेणूचं शूटिंग करायला सुरुवात केली. रिया आणि गीतिका तिला घेऊन हॉलकडे येऊ लागल्या. सगळे नातेवाईक सोबत होतेच. रेणूला चेंजिंग रूममध्ये नेण्यात आलं. थोड्या वेळात मुलाकडच्यांचं हॉलवर आगमन झालं. त्यांचं छान स्वागत करण्यात आलं. मुलाला त्याच्या चेंजिंग रूममध्ये पाठवण्यात आलं. मुहूर्ताची वेळ जवळ आली तसं नवऱ्या मुलाला लग्नमंडपात बोलवण्यात आलं. लग्नाच्या विधींना सुरुवात झाली. थोड्या वेळात मुलीला बोलवण्यात आलं तसं गीतिका आणि रिया रेणूला लग्नमंडपाकडे घेऊन येऊ लागल्या. नऊवारी साडीत रेणू खूप सुंदर दिसत होती. तिला घेऊन दोघी लग्नमंडपात आल्या आणि मंगलाष्टकांना सुरुवात झाली. रेणूच्या चेहऱ्यावरून आनंद ओसंडून वाहत होता. राज तर रेणूला पाहायला खूप अधीर झाला होता. भटजींनी शुभमंगल सावधान म्हणताच दोघांच्यातील अंतर पाट दूर झाला. दोघांनी एकमेकांना हार घातला. बाहेर सनईचे सूर घुमू लागले. थोड्या वेळात बाकी विधींना सुरुवात झाली. रेणूच्या चेहऱ्यावर आनंद पाहून आईबाबांनाही समाधान वाटलं. रसिका तिच्या आत्तूचं लग्न मस्त एन्जॉय करत होती. गीतिका लांबूनच सगळं पाहत होती. तिनेही हे सगळे विधी देवांशसोबत केले होते, पण मनाविरुद्ध. तेव्हा तिला त्याचं असणं मान्य नव्हतं आणि आज तो सोबत हवाय तर हा दुरावा. तिच्या चेहऱ्यावर उदासीनता पसरली. मॅम, हा फोटो कसा आलाय? देव तिच्या शेजारी उभं राहत म्हणाला. ठीक आहे, गीतिका न पाहताच म्हणाली. किती सुंदर आलाय ना फोटो? पण चेहऱ्यावर थोडी स्माईल असती तर अजून छान दिसला असतात तुम्ही, देव म्हणाला. माझा फोटो? गीतिका देवच्या हातून कॅमेरा खेचून घेत म्हणाली. तिने पटापट फोटो पाहायला सुरुवात केली. रेणू आणि इतर फोटोसोबत गीतिकाचेही खूप सारे फोटो होते. मिस्टर देव, मी तुम्हाला कालच सांगितलंय की माझे फोटो काढू नका, गीतिका चिडत म्हणाली. आणि मीही तुम्हाला कालच म्हणालो की तुम्ही अशा सुंदर दिसलात तर मी फोटो काढणार, देव तिच्याच स्टाईलमध्ये म्हणाला. तुम्ही जर मला त्रास दिलात ना तर, गीतिका म्हणाली. तर काय कराल? मी फक्त तुम्हाला हसायला सांगतोय. मला तुम्हाला हसताना पाहायचंय, देव म्हणाला. हो का मिस्टर देवांश? आधी स्वतः समोरच्या व्यक्तीच्या चेहऱ्यावरील हसू गायब करायचं आणि वर हसायलाही सांगायचं, गीतिका म्हणाली. गीतिकाच्या बोलण्याने देवांश हर्ट झाला. तो तिच्या जवळ सरकला आणि तिच्या कानात बोलला. जितना तुम तड़पे हो हमारी याद में, उतना हम भी तड़पे हैं. रात रात भर तेरी तस्वीर देख के तुम्हारी तरह हम भी रोए हैं. माना कि गलती हमारी थी, माना कि गलती हमारी थी जो तुम्हें ऐसे छोड़ के चल दिए, पर यकीन मानो जितनी मोहब्बत तुमसे तब करते थे उससे कहीं ज़्यादा मोहब्बत आज भी करते हैं. एवढं बोलून देवांश तिथून निघून गेला. गीतिका शॉक होऊन तो गेला त्या दिशेला पाहू लागली. रियाने हाक मारली तेव्हा कुठे ती भानावर आली.
गीतिका अगं चेंज करायला चल, नंतर उशीर होईल. थोड्याच वेळात रिसेप्शनला सुरुवात होईल. रिया म्हणाली. हो ठीक आहे, तू पुढे हो मी आलेच. गीतिका म्हणाली. थोड्या वेळात गीतिका आवरायला आत निघून आली. तिने आणि रियाने आधी रश्मीचं आवरून दिलं आणि मग स्वतःचं आवरायला घेतलं. बाहेर देव त्याचं काम चोख बजावत होता. गीतिका चेंज करता करता विचार करत होती. काय झालं गीतिका, कसला विचार करतेस? रियाने विचारलं. कसला नाही वहिनी, नेहमीचंच. गीतिका म्हणाली. गीतू, किती त्रास करून घेणार आहे स्वतःला. मी तुला बोलले ना, तो आपला देव आहे, तू त्याच्यावर रागवू नको असं नाही म्हणणार मी, पण स्वतःला इतका त्रास करून घेऊ नकोस गं. रिया म्हणाली. रिया वहिनी, मी प्रयत्न करते गं, पण होतो त्रास. ते मला ओळख दाखवत नाहीत याचा त्रास होतो मला. वाईट वाटतं, असहाय्य होते मी. गीतिका म्हणाली. शांत हो बरं तू. आज रात्री सगळे गेले की बघू काय करायचं ते. रिया म्हणाली. हम्म. गीतिका बोलली. बरं चल आवरून घे, सगळेजण बाहेर वाट पाहतायत. रिया म्हणाली. हो. गीतिका बोलली. गीतिका आणि रियाने आवरायला घेतलं. आवरून झालं तसं त्या बाहेर आल्या. देव रिसेप्शनचे फोटो क्लिक करत होता. गीतिकाने त्याच्याकडे पाहिलं. त्याच्या चेहऱ्यावर उदासी दिसत होती. तो खूप थकलाही होता. नाही म्हटलं तरी मनातील प्रेम नजरेतून व्यक्त होतच होतं. तिला त्याची काळजी वाटत होती. रिया गीतिकाला घेऊन स्टेजवर आली. गीतिका दिसताच देव भान हरपून तिच्याकडे पाहू लागला. आई, बाबा, रिया, राहुल सगळेजण त्याच्यावर लक्ष ठेवून होते. गीतिकाला पाहिल्यावर त्याच्या चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन्स पाहून त्यांनाही बरं वाटलं. संध्याकाळ होत आली तसं एकेक करून पाहुणे कमी होऊ लागले. आता दोन्हीकडील जवळचे नातेवाईक बाकी होते. सगळेजण एकत्रित जेवण करायला गेले. सगळ्यांनी रेणू आणि राजला चिडवून चिडवून भांडावून सोडलं होतं. जेवण झालं तसं पाठवणीच्या प्रोग्रामला सुरुवात झाली. घरच्यांना सोडून जाताना रेणूला अश्रू अनावर झाले. ती आईला मिठी मारून रडू लागली. एकदम ऑकवर्ड सिच्युएशन निर्माण झाली होती. रेणूची विदाई करून सगळेजण घरी यायला निघाले. रेणू गेल्यामुळे घरात सगळ्यांना सुनसून वाटत होतं. लग्नाआधी देवांशवरून झालेल्या प्रकारामुळे गावाकडच्यांनी लगेच परत जायचं ठरवलं. बाकी सगळे नातेवाईक लग्न आवरताच निघून गेले. आई, मला वाटलं होतं काकी वगैरे थांबतील, पण ते तर. रिया म्हणाली. मी त्यांना बोलले त्याबद्दल, पण ते नाही म्हणाले. असो, लग्नाला आले हेच खूप समजायचं. आई म्हणाल्या. आई, मी काय म्हणतो, मी थोड्या वेळात जाऊन पार्सल घेऊन येतो. आता काही जेवण वगैरे बनवण्याचा घाट घालू नकोस. राहुल म्हणाला. नाही नको, उद्या गीतिका मुंबईला निघून जाईल. तिकडे गेल्यावर परत बाहेरचंच खाणं असतं तिला. आता आलीय तर मग. आई म्हणाल्या. आई, मी नेक्स्ट मंथमध्ये 2 दिवसासाठी येऊन जाईन, नका काळजी करू. गीतिका म्हणाली. अगं पण. आई बोलल्या. अगं वगैरे काही नाही, तुम्ही खूप दमलात, आत्ता आराम करा. खरं तर सगळेच दमलेत. दादा, आपण पार्सल मागवू शकणार नाही का? कशाला तुम्ही तरी त्रास घेता? गीतिका म्हणाली. बरं ठीक आहे, काय काय मागवायचं ते सांगा, मी मागवतो. राहुल म्हणाला.
गुड. बरं सगळ्यांनी फ्रेश व्हा. मी आपल्यासाठी मस्त चहा ठेवते. गीतिका सोफ्यावरून उठत म्हणाली. गीतिका किचनमध्ये जाणार इतक्यात देवने तिला हाक मारली. मॅम, साची मॅमचा कॉल आहे. देव म्हणाला. हम्म. गीतिका त्याच्या हातून मोबाईल घेत म्हणाली. तिने मोबाईल कानाला लावला आणि बोलत बोलत आत निघून आली. हॅलो मॅम. गीतिका म्हणाली. हॅलो गीतिका, कैसी हुई शादी? साची मॅम म्हणाल्या. अच्छी हुई मॅम. गीतिका बोलली. गुड. गीतिका, कल सुबह देव मुंबई आने के लिए निकल रहा है. तुम भी उसी के साथ मुंबई वापस आ जाओ. यहाँ तुम्हारी बहुत ज़रूरत है. साची मॅम म्हणाल्या. जी मॅम, मैं उनके साथ आती हूँ. गीतिका म्हणाली. गुड, चलो फोन रखती हूँ. साची मॅमने कॉल कट केला. गीतिका मोबाईल घेऊन बाहेर आली. तिने देवच्या हातात मोबाईल दिला आणि आत जायला वळली. काय झालं गीतिका, काही प्रॉब्लेम आहे का? राहुल म्हणाला. नाही दादा, ॲक्च्युली जरा अर्जंट काम असल्याने साची मॅमने मिस्टर देवसोबत मला मुंबईला रिटर्न बोलवलं आहे. गीतिका म्हणाली. अच्छा, बरं मग एक काम करा ना. देव, तुला गाडी येते का? राहुलने विचारलं. हो येते. देव म्हणाला. गुड. गीतिका, उद्या तुम्ही जाताना आपली एक गाडी घेऊन जा. तसंही दोन गाड्या मला काय करायच्यात? राहुल म्हणाला. दादा, मी त्या गाडीचं काय करू, राहू दे ना इथेच. गीतिका म्हणाली. काय करू म्हणजे? आता तू ती गाडी वापर. नेक्स्ट मंथमध्ये मी जेव्हा येईल तेव्हा येताना तुझी बुलेट पण आणणार आहे. जरा वापरत जा ती. राहुल म्हणाला. दादा, मला वेळ नसतो तेवढा. गीतिका म्हणाली. मला कारण नकोय. उद्या जाताना तुम्ही गाडी घेऊन जाणार आहात. गीतिका, तुलाही नीट गाडी चालवता येते, समजलं? राहुल म्हणाला. बरं. गीतिका म्हणाली आणि आत निघून गेली. राहुलच्या डिसिजनने देवच्या चेहऱ्यावर हसू पसरलं. उद्या त्याला त्याच्या गीतसोबत टाईम स्पेंड करायला मिळणार होता. थोड्याच वेळात गीतिकाने सगळ्यांना चहा दिला आणि ती तिचं सामान पॅक करायला निघून गेली. देवनेही त्याची बॅग पॅक केली. जेवण वगैरे आवरून सगळेजण आपापल्या रूममध्ये निघून आले. उद्या सगळ्यांना सोडून जावं लागणार म्हणून देव उदास होता. पण सोबत गीतिका असणार याचा आनंदही होत होता. यापुढे आधीसारखं त्याला कधीही घरी येता येणार नव्हतं. पण लवकरात लवकर तो सगळं सॉल्व्ह करणार होता. तो विचार करत बसला असताना दरवाजावर नॉक झालं. त्याने स्वतःला नॉर्मल केलं आणि दरवाजा उघडायला निघून आला. त्याने दरवाजा उघडला तर समोर आई उभ्या होत्या. आई तुम्ही? देव म्हणाला. हो मी. आत आले तर चालेल का? तुझ्याशी थोडं बोलायचं होतं. आई म्हणाल्या. या ना आत. देव दारातून बाजूला होत म्हणाला. आई आत आल्या तसं त्यांच्या मागे तोही आत निघून आला. आई बाहेर झोपाळ्यावर येऊन बसल्या. तो त्यांच्या शेजारी येऊन बसला. तुला इथे आल्यावर त्रास तर नाही ना झाला? नाही म्हणजे तुझा चेहरा देवांशी मिळताजुळता असल्याने थोडं. आई म्हणाल्या. नाही हो, त्यात कसला आलाय त्रास? उलट मीच तुम्हाला सॉरी म्हणतो. माझ्यामुळे तुम्हाला त्रास झाला. देव म्हणाला. आपल्या माणसांचा कधी त्रास होत नसतो. हां, आपण त्यांच्यावर थोडे रागवतो, पण ते आपलेपणाने, रागाने नव्हे. आई म्हणाल्या. तेही आहेच. देव म्हणाला.
उद्या सकाळी तू जाणार म्हणून म्हटलं तुला भेटावं. तुझ्यासोबत गीतिकाही येणार आहे. तिला सांभाळून ने. तसं तिला सांभाळावं लागत नाही, पण तरीही काळजी तर वाटतेच ना. ती माझी सून नाही तर मुलगी आहे. तिला त्रास झालेला मला सहन होत नाही. आई म्हणाल्या. तुम्ही काळजी करू नका, मी त्यांना व्यवस्थित घेऊन जाईन. देव म्हणाला. तुला कधी आम्हाला भेटावंसं वाटलं तर येत जा अधूनमधून, आम्हाला आवडेल. आई उठत म्हणाल्या. नक्की येईन. देव मान खाली घालत म्हणाला. त्याचे डोळे अश्रूंनी डबडबले होते. तू आमचा देवांश आहेस की नाही माहीत नाही, पण एवढंच सांगेन की आम्ही तुझी खूप वाट पाहिलीय. अगदी चातकाप्रमाणे वाट पाहिलीय. जास्त करून गीतिकाने. यापुढे तिच्या डोळ्यात एकही अश्रू आलेला मला सहन होणार नाही. प्रत्येक क्षण, प्रत्येक दिवस, प्रत्येक रात्र ती तुझ्या आठवणीत रडत रडत जगलीय. तू विचारही करू शकणार नाहीस इतका त्रास सहन केलाय तिने. फक्त या आशेवर की तू कधीतरी परत येशील. तिचा तिच्या प्रेमावर आणि तिच्या देवांशवर स्वतःपेक्षा जास्त विश्वास आहे. तिला नाराज करू नकोस. तू ज्या कारणासाठी गेला होतास ते नक्कीच चांगलं होतं. पण एक नवरा म्हणून तू तिच्यावर अन्याय केलायस. यापुढे तू आमचं नाव लावू शकणार नाहीस मान्य आहे मला. पण ओळख न दाखवून तू आम्हाला कुठल्या जन्माची शिक्षा देतोय सांगशील? आई हुंदके देत रडत म्हणाल्या. आईंना रडताना पाहून त्यांच्या डोळ्यातून अश्रू ओघळू लागले. तो त्याच्या कमरेला मिठी मारून रडू लागला. आई प्लीज असं बोलू नकोस. ही शिक्षा तुमच्यासाठी नाही माझ्यासाठी आहे गं. मला माहितीय मी तुमच्यावर, स्पेशली गीतिकावर खूप अन्याय केलाय. तिने मला माफ करावं ही अपेक्षाच नाहीये माझी. मी गुन्हेगार आहे तिचा. पण माझा नाईलाज आहे गं. मी मनात असून पण माझं नाव लावू शकत नाही. ना स्वतःहून ओळख दाखवू शकतो. लोकांसाठी देवांश शहीद झालाय आणि हेच सत्य आहे. मला माहीत होतं तुम्ही मला पहिल्या पहिल्याच ओळखणार, पण तरीही मी आलो. मला तुम्हा सगळ्यांना डोळे भरून पाहायचं होतं. गीतिका जीव आहे गं माझा. तिच्यापासून दूर राहताना मलाही खूप त्रास झालाय. तिचं प्रेम आहे जे मला इथे जिवंत घेऊन आलंय. नाहीतर खरंच मी. देवांश, पुढे काही बोलू नकोस. आम्हाला तुझी अवस्था कळतेय. खरं सांगू, आजही तुला सगळ्यात जास्त समजून घेतलं ते गीतिकाने. टीव्हीवर न्यूज दाखवल्यावर तिने आधीसारखा आम्हाला धीर दिला आणि सावरलं यातून. तिला खात्री होती की तूच तिचा देवांश आहेस. नको रे छळू तिला. बिचारी कोलमडेल खूप. आई म्हणाल्या. कळत नाहीये का मला आई, पण ती देवांशची वाईफ आहे. या देव क्षीरसागरचं बनायला तिला थोडा वेळ तर द्यावाच लागणार ना. जेव्हा ती मला देव म्हणून स्वीकारेल तेव्हाच आमचं नातं नव्याने बहरू शकतं. तुमच्यासाठी मी तुमचा देवांश जरी असलो तरी जगासाठी देव क्षीरसागर आहे आई. मी तिच्यासोबत मर्यादेत राहणं तिच्यासाठी चांगलं आहे. कारण गीतिकाच्या कॅरेक्टरवर बोट दाखवलेलं मला चालणार नाही आई. कदापि चालणार नाही. देव म्हणाला.
तू निदान बोल तरी ना तिच्याशी, आई म्हणाल्या. हो आई, मी बोलेन. उद्यापासून आम्ही एकाच ऑफिसमध्ये असणार आहोत. तिच्यासोबत राहता यावं म्हणून तर एवढा सगळा घाट घातला ना, देवांश म्हणाला. पण तरीही आम्ही सगळे तुझ्यावर रागावलोय, आई म्हणाल्या. तुमचा हक्क आहे तो, पण मला दूर करण्याची शिक्षा मात्र देऊ नका. देवने आईचा हात धरला आणि तिला शेजारी बसवलं. तो तिच्या मांडीवर डोकं ठेवून पडून राहिला. आई त्याच्या केसातून मायेने हात फिरवू लागल्या. बराच वेळ झाला दोघेही शांत बसून होते. आईसोबत बोलल्यावर त्याला शांत शांत वाटू लागलं. देव, मी गीतिकाला भेटून येते. एकटीच असेल ना ती? तिकडे तिची काळजी घे, आई म्हणाल्या. हो आई, देव म्हणाला. चल तू आराम कर. उद्या सकाळी लवकर निघायचंय ना तुला, आई म्हणाल्या. हो आई, देवांश म्हणाला. आईंनी त्याचा निरोप घेतला आणि गीतिकाला भेटायला निघून गेल्या.